तुम्ही येणार? म्हणे अवसराला येऊ. चला म्हणे इथं जेवून घ्या मग. आणि गेले. पूजा अवसर झाला, जेवायची वेळ आली, देवाचं सर्व केल्यानंतर बसा म्हणे. नाही आम्ही जेवून आलो. आचार्य म्हणतात आम्ही जेवून आलो, आम्ही अवसरासाठी आलो म्हणे. ठीक आहे म्हणे, खातील आमचे भोजे, गडी आहे माणसं आहे, खातील. बाईसाने ते ऐकलं. इकडं आलं तर बाईसा म्हणे सारंग पंडित असे असे म्हटले, अहो पहिले आमच्यावरती तर बुद्धी येऊ द्या म्हटले, आमच्यावरच बुद्धी नाही तर तेव्हा तुमचा विषय येतो कुठं. देव जर कळाला तर देवाचा परिवार कळेल. देवावर बुद्धी असली देवाच्या परिवारावर बुद्धी राहील, आणि देवाच्या परिवारावरती बुद्धी आहे तर प्रेम येईल, प्रीती येईल, मग तिथं हेतुविन झालं. आणि आपलं तर हेतूशिवाय काहीच नाही. देव कळाला नाही म्हणून परिवार समजला नाही. स्वामी श्री चक्रधरांचा परिवार समजणं एवढं सोपं आहे का? पहिले स्वामी श्री चक्रधरांना समजून घ्यावं लागेल, जाणून घ्यावं लागेल आणि मग ते कळेल. देव म्हणतात पहिले आमच्यावर बुद्धी. आता काही विषय व्यवस्था करतात म्हणले ते सन्निधानात आहे असन्निधानात काय म्हटले, पहिले परिवारावर बुद्धी मग देवावर बुद्धी. परिवारावर बुद्धी जर आली ना ती देवावर बुद्धी येईलच याची काहीच गॅरंटी नाही, कारण परिवार काय आता एवढा सोपा राहिला आहे काय? उलट नकारात्मक भावना निर्माण होतात. पहिले देवच कळायला पाहिजे. आणि देव जर समजला, देव लक्षात आला, तत्त्वज्ञानाच्या ज्ञानाच्या माध्यमातून देवाला जर आपण समजून घेतलं तो कोण कसा आहे, कोण काय करतोय याची बुद्धी आपली राहतच नाही. कोणाविषयी तक्रार, कोणाविषयी अपेक्षा राहतच नाही. प्रत्येकाविषयी आपले पण प्रेम. एखादा चुकीचा करत असेल तर त्याच्याविषयी सुद्धा तळमळ, अरे देव भेटलाय, धर्म भेटलाय, चुकीचा करतोय, जाईल कुठं? देवाला सुद्धा आपलं जीव दुःख पावत नाही, म्हणून तर देवाने आपल्याला आणलंय, म्हणून तर आपल्याला ते पुन्हा पुन्हा जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून काढण्यासाठी आणताय, बोध देताय. कोणाच विषयी काहीच नाही, समभाव. परमेश्वर सम, जीव विषम. ही विषमता कधी निघून जाईल जेव्हा देव कळेल. देव कळाला, देवाचा परिवार समजतो आणि आपल्या मनातली विषमता, अरे हा हा येतो, तो येतो, त्यावेळीचा येतो, असा येतो, तसा आहे, या भावना, या विचारधारा, या जातीचा, त्या धर्माचा, या पंथाचा काही मतलबच राहत नाही. एक समभाव निर्माण होतो. हा स्वामी श्री चक्रधरांचा परिवार आहे, ते आपले पण निर्माण होतं. आणि म्हणून वेचले पण म्हणजे आपलेपणाने केलेली दास्य ते परमेश्वराला स्वीकारात पडतंय. आणि तो परमेश्वर एकदा कळाला, समजला का मग आपल्याला कोणत्याही साधनाची गरज पडत नाही. कारण देवाने सांगितलं कवने करणे मुंचन, कोणत्याही साधनांनी मुंचनच होऊ शकत नाही या सृष्टीमध्ये, मुंचनच होत नाही. कितीतरी लोक सांगतात बाबा आम्ही ना सकाळी तीनला उठतो, स्मरण करतो, चिंतन करतो, सत्संग ऐकतो, काही नाही करत, फक्त देवदेवच करतो. मग आता आमचं मुंचन होईल ना, आम्हाला दीक्षेची गरज काय? मग दीक्षा म्हणजे काय, त्याग म्हणजे काय? जरी घेतलं तर मी इथंच राहिलं तर चालेल का? आम्ही तर सारंच करतोय, मग ते बी तिथं जाऊन तेच करताय ना. मग ते देवाने सोडायला लावलेलं आहे. आणि सोडतं कोण? ज्याचं आहे तो सोडतो, ज्याचं आहे तो सोडतो. म्हणून आपला धर्माचं जे तत्व आहे, सिद्धांत आहे, हा त्यागियांचा आहे. देवाने त्याग करायला लावलं ना. स्वदेश कोणासाठी असतं? स्वग्राम कोणाचं असतं? संबंधीय कोणाचे असतात? जो संसारात आहे त्याचे असतात ना. याचा अर्थ काय? संसारातल्या माणसाला त्याग करायला लावलेलं आहे. जो संसारात नाही आला त्यांनी त्याग काय करायचा? तिथंच लहानसा मोठा तिथंच सारं आणि तिथंच दीक्षा आणि तिथंच राहणं आणि परत मागचं त्याग काय? नंतरच्या काळात आलेल्या ह्या परंपरा आणि परमेश्वराने सांगितलेलं तत्त्वज्ञान याची किती सांगड बसते का? तुमच्यासाठी परमेश्वराने त्याग सांगितला आहे. जो प्रपंचात आहे, संसारात आहे, गावात आहे, संबंधियांमध्ये आहे, त्याला निघायला लावलेलं आहे. आणि ती तुमची सृष्टी आहे. या सृष्टीच्या मध्ये आता तुम्हाला मुंचन नाही, तुम्हाला निघावं लागेल, बाहेर पडावं लागेल. आणि बाहेर पडण्यातून कसं राहावं लागेल, कशा पद्धतीने राहावं लागेल, कोणत्या विचारांनी राहावं लागेल, कोणत्या भावनेने राहावं लागेल, कोणत्या हेतूने राहावं लागेल, कोणत्या हेतूने करावं लागेल, कोणता हेतू तोडावा लागेल, कोणता हेतू नष्ट करावा लागेल. आणि त्यावेळेस केलेली क्रिया ही दास्यापर्यंत घेऊन गेली तर परमेश्वराची प्राप्ती तुमची तुम्हाला होऊ शकेल, होते. पूर्वी प्रकरण हा जो विषय आहे हा खूप मोठा आहे. सरळ सरळ बघा तर इकडूनही बघा, कोणत्या बाजूने बघा, कोणत्या अँगलनी बघा. आणि म्हणून ह्या पूर्वी प्रकरणामध्ये सारे सिद्धांत बसवलेले देवाने. या पूर्वीला पूर्वी का म्हणावे म्हटले? पूर्वीला पूर्वी बघणं एवढं सोपं आहे का? कारण सृष्टीमध्ये काय आलं? सृष्टी म्हणजे जग.
छप्पन कोटी ब्रह्मांड विश्वाची मूर्ती. तसं बघितलं तर या सृष्टीची पाचशे कोटी योजन स्वरूप मर्यादा आहे विश्वाच्या देवतेची, परंतु विश्वाची मूर्ती आहे छप्पनच कोटीची. म्हणून व्यक्त ब्रह्मांडातच सारे जीव जातील, त्याच्यातच त्याला निघायचं आहे. छप्पन कोटी ब्रह्मांड व्यक्त ब्रह्मांड, आणि त्याची व्याख्या देवाने केलेली हिमासेतूमधून, हिमासेतूपासून पाचशे ते कर्मभूमी रामेश्वरपर्यंत पाचशे योजन ही कर्मभूमी, कर्मनिष्पत्तीची जागा. जिथं मागचं संपतंय पुढचं लागतंय याला म्हणतात कर्मनिष्पत्ती. या कर्मभूमीतल्या जीवाला मुक्तीला जाता येत आहे. कर्मभूमीच्या बाहेर त्या जीवाला मुक्तीला जाता येईल का? कारण ती भोगभूमी आहे. मागचं संपवण्यासाठीच फक्त तिथं जन्माला आलेले जीव आहे. या सृष्टीतून आपल्याला परमेश्वरापर्यंत जायचं आहे आणि जिथून जाईल तिथं आपण जन्माला आलेलो आहे. कर्मभूमी भूमी म्हटलंय, मग शरीरालाही कर्मभूमी म्हटलेलं आहे. आपलं शरीरही कर्म आहे, ज्याच्यातून कर्म केलं जातं ती कर्मभूमी, जिथं कर्म केलं जातं ती कर्मभूमी. शरीरातून करतो आणि या ठिकाणी करतो, ही बी कर्मभूमी ती बी कर्मभूमी. जिथं काम केलं जातं का आपण म्हणतो ना, जन्माचं गाव तिकडे आहे, माझी कर्मभूमी इकडे आहे, हं जन्मभूमी तिकडे आहे. जिथं काम केलं जातं तिथं कर्मभूमी. मग आपण आता आपल्या या शारीरिक दृष्टिकोनातून जर बघितलं, इंद्रियाच्या माध्यमातून, विचाराच्या माध्यमातून, बुद्धीच्या माध्यमातून, मन, चित्त, अहंकार हे साऱ्या चातुष्ट्याच्या माध्यमातून जे जे करतोय ते ते या कर्मभूमीच्या माध्यमातूनच करतोय. या कर्मभूमीमध्ये म्हणजे या शरीरामध्ये. मग तुम्हाला मी काय सांगितलं होतं काल, तुमच्यासाठी सृष्टी कोणती आहे? तुमचं जीवन हे सृष्टी तुमची पहिली सुरुवातच तिथून आहे. म्हणतो ना काय काहीतरी म्हणतात बघा, पगडी पचास सर
शिर सलामत पगडी पचास.
स शिर सलामत तो पगडी पचास. परंतु काय घेऊन बसले, जीवन भेटले, बाकीचं काय नुकसान झाले. दरोडा पडला, दरोडा पडल्यानंतर त्या दरोडेवाल्यांनी सांगितलं काय काय चला द्या. हा म्हटले सारं नाही आपण मारू नका. मग त्याचं सोनं नेता, पैसा नेता, सर्व नेतं, कपडे लत्ते चोरून पाहुणे पाहायला आले, काय काय गेलं, सारं गेलं. एखादा म्हणतो.